आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
स्थानिक गुन्हे शाखेकडून उल्लेखनीय कामगिरी. सोलापूर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी जिल्ह्यामधील घरफोडी करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस करून मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत गुन्ह्याच्या आढावा बैठकीत स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. त्यावरून सुरेश निंबाळकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील तपास पथकांचे अधिकारी यांनी मार्गदर्शन करून गुन्हे उघड करण्याबाबत रेकॉर्डवरील गुन्हेगार यांचा शोध घेणे कामी आदेशित केले होते. त्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे व त्यांच्या पथकासह करमाळा पोलीस ठाणे हद्दीतील पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की करमाळा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 771/2022 भारतीय दंडविधान संहिता कलम 394 34 या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हा आष्टी, जिल्हा बीड येथील ST स्टँडवर आला आहे. सदर बातमीप्रमाणे नमूद पथकाने तात्काळ आष्टी, जिल्हा बीड येथे जाऊन गुन्ह्यातील पाहिजे आरोपी या सापळा रचून ताब्यात घेतले. आरोपीने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्याच्याकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे व त्यांच्या पथकाने आरोपीकडे कौशल्यपूर्ण तपास केले असता सदर आरोपीने त्यांच्या व इतर साथीदारासमवेत सोलापूर ग्रामीण व जिल्ह्यात आणखीन घरफोडी गुन्हे केल्याचे कबुली दिली आहे. या आरोपी यांच्याकडून वरील केलेल्या गुन्ह्यातील 11 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने अंदाजे किंमत 4,43,318 रुपयांचे हस्तगत करण्यात आले असून पुढील अधिक तपास करमाळा पोलीस करत आहेत.